पूर्व नाशिकमध्ये भाजपचे नगरसेवक कमलेश बोडके यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी मतदानाच्या पूर्वसंध्येला बोडके यांना पक्षातून निष्कासित करण्यात आलंय. मात्र कमलेश बोडके यांनी या कारवाईला पूर्व नाशिकमधील महायुतीचे उमेदवार राहूल ढिकले यांना जबाबदार धरलंय. मराठा समाज, इतर समाज असे दोन गट पाडून ढिकले राजकारण करत असल्याचा आरोप बोडके यांनी केलाय.
आज सर्व पेपरला, न्यूज पेपरला आम्ही बातमी वाचली का पक्षातून हकलपट्टी केली. गेले तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या तळापासून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मला एक कळत नाही का जे लोक इतर पक्षातून उपरे म्हणून आले आणि एका व्यक्तीचं ऐकून पक्ष जर असं करत असेल तर पक्षाला फार मोठं नुकसान ह्या नाशिक शहरात होणार आहे. नंबर दोन, जोपर्यंत आम्हाला गिरीश भाऊ महाजन सांगत नाही तोपर्यंत आम्ही पक्षाबरोबरच राहणार आहे, पक्षाचंच काम करत राहणार आहे. ज्यावेळेस गिरीश भाऊ सांगतील का तुमची हकलपट्टी केली, मग त्यावेळेस काहीतरी नवीन विचार करू. आणि मी राहुल ढिकलेंविषयी सांगतो का, आणि त्यांनी आता जातीचं कार्ड, समाजाचं कार्ड वापरण्यास सुरुवात केली. मला एक कळत नाही, मी मराठा समाजाला पण आव्हान करतो का आपण बघतोय का ज्यापर्यंत गुरमीत सिंग बग्गा हे शीख समाजाची व्यक्ती असताना त्यांच्यासमोर वारंवार मराठा समाजाचा व्यक्ती उभा राहिला आणि त्यावेळेस या गुरमीत सिंग बग्गाला मदत करण्याचं काम राहुल ढिकलेंनी केलं. मग त्यावेळेस जातीचं कार्ड कुठं गेलं, त्यावेळेस समाज कुठं गेला? असं प्रत्येक प्रभागात एक एक कॉम्प्युटर ह्या राहुल ढिकलेंनी तयार केला असून मी मराठा समाजाला विशेष करून आव्हान करतो का आपण बघतोय का राहुल ढिकले मराठा समाजाला कुठं मदत केली, महापालिकेत कुठल्या मराठा समाजाच्या व्यक्तीला मदत केली. आणि दुसरा विषय भारतीय जनता पार्टीला मी सांगू इच्छितो का लोकसभेची जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेस सरळ सरळ राहुल ढिकलेंनी जे लोक तयार केले हे ते लोक ते मशालचं काम करत होते, राजाभाऊ वाजेंचं काम करत होते. त्यावेळेस गुरमीत सिंग बग्गा असतील, माझ्या प्रभागातले तीन नगरसेवक असतील, यांनी मग गोडसेचं काम का नाही केलं? म्हणजे सरळ सरळ राहुल ढिकलेंचा सर्व त्याचे जे लोक आहेत त्यांना मॅसेज होता का तुम्ही पक्ष सोडून पक्षाच्या विरोधात काम करा. म्हणजे खऱ्या अर्थाने तर राहुल ढिकलेंनीच पहिले विरोधात काम केलेले पक्षात, याची याची कुठं तरी दखल पक्षाने घेतली पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि पुन्हा एकदा मराठा समाजाला आव्हान करतो, मराठा समाजातील सर्व कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, मोठ्या प्रमाणात या नाशिक शहरात मराठा समाजाचे लोक माझे मित्र आहे, व्यक्ती माझे मित्र आहे, त्यांना मी आव्हान करतो का मराठा समाजाच्या नाशिक पूर्वमध्ये किती लोकांना मराठा समाजाच्या राहुल ढिकलेंनी मदत केली, याचं पण सर्व मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील, युवक असतील, यांनी लक्ष घालून ह्या ठिकाणी आपण आपला येणाऱ्या काळात उद्या येणाऱ्या निवडणुकीत कोणाला मतदान करायचं हे विचारपूर्वक करावं ही विनंती.
बोडके यांच्या हकालपट्टीचे परिणाम भविष्यात होण्याची शक्यता त्यांच्या समर्थकांनी वर्तवली आहे.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.